साधारण महत्त्व असल्याने आज 21 जूनला संपूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात अहमदनगर जिल्ह्यातील बाबूजी आव्हाड महाविद्यालय पाथर्डी येथील लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे इंडोअर स्टेडियममध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी योग प्रशिक्षक डॉक्टर सुनीता डागा आणि कॅप्टन डॉक्टर अजय कुमार पालवे यांनी योगविषयक मार्गदर्शन करून योगाचे जीवनातील महत्त्व पटवून दिले. जीवनातील वाढत्या ताणतणावापासून मुक्ती मिळवून समाधानकारक जीवन जगण्यासाठी योग हा सर्वोत्तम पर्याय असल्याचे यावेळी बाबूजी आव्हाड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन चौरे यांनी याप्रसंगी सांगितले.
जगामध्ये योगाच्या बाबतीत होणारी जाणीव जागृती आणि त्यांच्याकडं जो कल वाढत आहे लोकांचा, तो अत्यंत समाधान देऊन जाणार आहे आणि जीवनामध्ये योगाचं महत्त्व प्रतिपादन करणार आहे. मला वाटतं की आज भारतामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये योगविषयक जागृती ही निर्माण होत आहे. अनेक पाश्चिमात्य देश योगाकडे वळत आहेत. हे अत्यंत आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणावी लागेल. आज आपल्या जीवनामध्ये माणूस तणावाखाली राहतो आहे. आधुनिक जीवनामध्ये ताणतणाव वाढलेले आहेत किंवा कामाचा व्याप वाढलेला आहे आणि अशा तणावपूर्ण जीवनामध्ये आपल्याला जर काही समाधान मिळवायचं असेल किंवा त्याच्यामधून काही मार्ग काढायचा असेल तर मला वाटतं योगाला आपल्या जीवनामध्ये पर्याय नाही. आणि मी तर असं म्हणेल की योग केवळ एक दिवस करण्याची गोष्ट नाही, तर आपण आपल्या जीवनामध्ये दररोज किमान अर्धा तास ह्या योगासाठी द्यावा.
यावेळी बाबूजी आव्हाड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन चौरे, पर्यवेक्षक प्राध्यापक सलीम शेख, प्राध्यापक doctor Vijaykumar Deshmukh, captain doctor Ajaykumar Palve, doctor Ashok Kanade, doctor Abhimanyu Dhore, doctor Kiran Guldagad यांनी विशेष मेहनत घेऊन स्वतः आणि समाजासाठी योगा यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना प्रेरित केले. या योगाच्या माध्यमातून बाबूजी आव्हाड महाविद्यालयात निर्माण झालेली सकारात्मक ऊर्जा पाथर्डी तालुक्यासह जगाच्या जीवनशैलीत आमूलाग्र बदल घडून आणेल यात शंका नाही. Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News Network.